नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता कावेरीच्या हळदीचा कार्यक्रम सुरू असतो आणि आता हळद लावून घ्या, मंदारची उष्टी हळद आलेली आहे असं मात्र तिची बहीण सांगते. तेवढ्यात मात्र बायका हळद लावण्यासाठी येतात आणि इतक्यात ती तिच्या बहिणीचा मुलगा चिकू याला खाली ठेवते आणि त्यानंतर मात्र तो हळदीसोबत खेळत असतो आणि ती हळद मात्र आता तिच्या बहिणीच्या सासरून आलेली असते. इतक्यात मात्र आपला मुलगा काहीतरी सांडवतो आहे म्हणून ती त्याला घेण्यासाठी पुढे जाते. तेवढ्यात तिचा धक्का मंदारच्या उष्ट्या हळदीला लागतो आणि हळद सगळी खाली सांडते. त्यानंतर तिचा लहान मुलगा चिकू हरडू लागतो, त्यामुळे कावेरी त्याला उचलून घेते आणि त्याचा हात हळदीने भरलेला असतो, जी यशच्या घरून आलेली असते. ती हळद मात्र कावेरीच्या चेहऱ्याला लागते आणि त्यानंतर आता तिची बहीण म्हणू लागते, काही का होईना पण तुला माझ्या सासरच्या घरातली हळद मात्र लागली आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की यश मात्र जोगतिनीला म्हणत असतो की सगळं काही ठीक होईल, पण तुमचा आशीर्वाद आमच्या घरावर कायम असू द्या. दुसरीकडे मात्र कावेरीला तिचे बाबा जवळ घेतात आणि म्हणू लागतात की आयुष्यामध्ये तुला सगळी सुख मिळू दे आणि त्यांच्या वडिलांचं जे काळीज असतं ते मात्र सांगत असतात की मला काय वाटतं आहे. दुसरीकडे कावेरी सुद्धा भावूक होते. इकडे मात्र तिच्या भाऊजींचा फोन तिला येतो आणि ते सांगू लागतात की मी एक पार्सल पाठवलेला आहे, त्यामध्ये तो फोटो आहे आणि तो फोटो कोणाच्याही हाती लागता कामा नये. दुसरीकडे कावेरी मात्र बाहेर धावत येते तेव्हा ते बॉक्स जळालेला असतो, परंतु त्यामधनं तिला मंदारचा फोटो आणि लॉकेट मिळतं. यावरनं तिला कळतं की मंदार हा दिगंबरचाच मुलगा आहे. त्यामुळे सगळं सत्य आता तिच्या समोर येतं. दुसरीकडे मात्र आता पेपरवर सह्या करण्यासाठी कावेरीच्या वडिलांना मात्र मंदारने दुसऱ्या जागेवर आणलेलं असतं आणि आता ते मात्र मोठ्या संकटात अडकलेले असतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.